वित्तमंत्री अजित पवार यांनी काल सादर केलेल्या अर्थसंकल्पात बचत गटांसाठी उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली. यामुळे बचत गटांमध्ये कार्य करणाऱ्या महिलांच्या उत्पादित वस्तूंना मोठ्या प्रमाणावर बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. या निर्णयाचं बचत गट क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांनी स्वागत केलं असून यामुळे बचत गटातल्या उदयोन्मुख महिलांना नवं व्यासपीठ मिळेल अशी प्रतिक्रिया या महिलांनी व्यक्त केली.
अजितदादा यांनी अर्थसंकल्प जो जाहीर केलेला आहे, दहा मॉल त्यांनी त्यांची अनाउन्समेंट केलेली आहे, त्याच्याबद्दल आमच्या म्हणजे तळागाळातल्या ज्या महिला आहे त्यांना इतकं छान व्यासपीठ भेटलेलं आहे की आम्ही जेवढ्या महिला त्यांचे आभार मानू तेवढे कमीच आहे की त्यांना व्यासपीठमधून जे घे भरारी आहे तो संकल्प ते खरंच सक्सेस होणार आहे की जी महिला ज्यांना म्हणजे बाहेर येणं पण अशक्य आहे तिला पण थोडी तरी आशा निर्माण होऊन ती पुढे जाऊन आपला माल विक्री करू शकेल आणि जी महिला करत नसेल ती सुद्धा पुढे तिचा माल तयार करून ती त्याच्याबद्दल विचार तरी करू शकेल.
या अर्थसंकल्पामध्ये विशेषतः पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक त्यांनी जाहीर केली, ज्याच्यामध्ये रस्ते, बंदरे, उड्डाणपूल, विमानतळ याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. याचप्रमाणे सत्तावीस निर्यातक्षम औद्योगिक क्षेत्र उभारण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. यामुळे निर्यातीला चालना मिळेल, निर्यातक्षम उद्योगांना चालना मिळेल, याच्यामुळे निर्यात वाढेल आणि या महाराष्ट्राचा चलनवलनमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. याच्यामध्ये बचत गटांसाठी उमेद मॉल उभारण्याची एक चांगली घोषणा केलेली आहे, ज्यामुळे बचत गटामध्ये कार्य करणाऱ्या महिलांना त्यांच्या उत्पादित केलेल्या वस्तूंना मोठ्या प्रमाणावर बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. याच्यामध्ये प्रथम ज्या दहा जिल्ह्यांमध्ये धुळ्याचा समावेश समावेश केला जावा अशी मागणी आम्ही.